नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras Deurwada युवकाच्या खून प्रकरणातील तिसऱ्या आरोपीला एक दिवसाची पोलीस कोठडी. तिसरा आरोपी समीरचा मित्र. 25 मार्च रोजी दिग्रस देऊरवाडा येथील शेख मुफीज याचा खून झाल्यानंतर दिग्रस पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली, तर कारंजा येथील राहुल गाडवे या तिसऱ्या आरोपीला दिग्रस पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता एक दिवसीचा PCR देण्यात आला. राहुल गाडवे हा या खुनातील आरोपी असलेल्या समीरचा मित्र आहे. उद्याला तीनही आरोपींचा PCR संपणार आहे. तिघांनाही उद्याला दिग्रस न्यायालयासमोर पोलीस हजर करणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.